शिवसह्याद्री प्रतिष्ठान नाशिक यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे चैत्र पौर्णिमा उत्सव श्री सप्तशृंगी गड वणी येथे पायी येणाऱ्या भाविकांसाठी पिण्याचं पाणी तसेच शीतपेयाचं वाटप करण्यात आलंय. सप्तशृंगी गड नांदुरी वनविभाग कर्मचाऱ्यांकडून भाविकांना सरबताचं वाटप झालं. त्याचबरोबर प्रतिष्ठानचे पदाधिकारी राजेंद्र शेळके, रमेश खापरे, सुभाष शेळके, बाबासाहेब निकम, रमेश मुळाने, राजेंद्र कुबल, प्रकाश म्हात्रे, कुवर, मोहनराव सहाणे, सतीश देवाडिगा, सचिन मास्टर, वन विभागातील कर्मचारीही सेवा देण्यासाठी उपस्थित होते. गेल्या 27 वर्षापासून शिवसह्याद्री प्रतिष्ठान नाशिकच्या वतीने सप्तशृंगी गडावर पायी येणाऱ्या भाविकांसाठी पाण्याचं तसंच शीतपेयाचं वाटप करण्यात येतं. याबाबतची अधिक माहिती शिवसह्याद्री प्रतिष्ठानचे पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
आम्ही दर सालाबादाप्रमाणे चैत्र उत्सवात आम्ही सरबत वाटपाचा व थंड पाणी वाटपाचा कार्यक्रम ठेवतो. कार्यक्रम आम्ही वन विभागाच्या अध्यक्षतेखाली करतो. वन विभागाचे आमचे RFO madam, Gaikwad madam व राऊंड ऑफिसर बागुल साहेब व वनरक्षक नाना राठोड साहेब यांच्या सगळ्या सहकार्याने हा कार्यक्रम होतो. मी कॉन्ट्रॅक्टर समीर दिलीप पवार या कार्यक्रमाचं नियोजन केलेले आहे. वन विभागाने मला ही संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा खूप ऋणी आहे. धन्यवाद.
सह्याद्री प्रतिष्ठान नाशिक यांच्या वतीने गेल्या 26 वर्षापासून सप्तशृंगीगड वणी येथे पायी येणाऱ्या भाविकांसाठी पाणी वाटपाचा कार्यक्रम हा आयोजित केला जातो. यावर्षी हे आमचं 27वं वर्ष आहे आणि त्यानिमित्ताने सर्व भाविकांना पाणी वाटपासाठी आमच्या सर्व प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथं आलेले आहेत. सर्व देवी भक्तांचे आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. इथं सरबत वाटप आणि पाणी वाटपाचा कार्यक्रम यावर्षी ठेवण्यात आलेला आहे. जय हिंद, जय भवानी.
मी सुभाष दत्तात्रय शेळके, शिवसह्याद्री प्रतिष्ठान नाशिकचा सल्लागार. गेल्या 27 वर्षांपासून दर चैत्र पौर्णिमेच्या आदल्या दिवशी इथून जे पायी खानदेशामधनं जे पायी लोक देवीच्या दर्शनाकरता येतात त्यांना पहिल्या पायरीवर आम्ही शिवसह्याद्री प्रतिष्ठान नाशिकच्या वतीने दरवर्षी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करत असतो. ह्या वर्षी पण आमचं 27वं वर्ष आहे. 27 वर्ष सलग आम्ही देवीच्या पहिल्या पायरीवर आम्ही ही पाण्याची व्यवस्था केलेली असती. आमचे 2 टँकर दरवर्षी आम्ही इथे आणतो. एक पहिल्या पायरीवर असतो, दुसरा पहिल्या डोंगर चढल्यानंतर जर दुसरी पायरी चालू होती दुसऱ्या डोंगराची, त्यावेळेस आम्ही सदर टँकर तिथे लावलेला असतो. त्यामुळे दोन्ही ठिकाणी प्रवाशांची, येणाऱ्या भाविकांची तहान भागते. त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी हा प्रयोग पाणीदानाचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करत असतो. यावर्षी आमचं 27वे वर्ष आहे. तरी सर्व भाविकांनी या पिण्याच्या पाण्याचा लाभ घ्यावा
फॉरेस्ट डिपार्टमेंटचं काही सहकार्य आहे का?
असं आम्ही हे करतो. या कामी आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं, त्याचप्रमाणे वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडनं सहकार्य मिळत असतं. जवळजवळ 27 वर्ष त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. वन विभागाच्या ऑफिसमध्येच, गेटमध्येच आम्ही ही पाण्याची व्यवस्था केलेली असती. त्याच्यामुळे वन विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांचे, जिल्हाधिकाऱ्यांचे.
Star 24 fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.